चल म्हणते मी आंघोळ करायला चालले का घरी.
जाहिरात.
संतूर साबणानं आंघोळ जाहिरात. तरीचा बाबा येऊन आहे लाईव्हला म्हणजे बरं. असले नालायक माणसं आली का डोकं चालतंय माझं तर. या लाईव्हला.
अगं मला त्या माणसाचा एक लय वनवर आलाय शेजारी. डेंजर बघत होता ग.
मगाशी ते नळाचं काय झालं का तेव्हा ते त्यांच्या नंतर बघायला गेलो. घरात गेल्या माणसानं कसं करावं आता मला एक मालकीण आली म्हणजे. हाय गाईज, कमेंट करा.
आल्यात का मग?
कसं करावं तुम्ही सांगा. जणू काही शेजार कोणतरी त्यांच्या मागं गेली असं म्हाताऱ्याचं.
अगं पण ना ते प्रॉपर आपल्या मराठी माणूस आहे, माहितीये का ते?
दारात जाऊन म्हणलं सारखा जरा. मागाचा आपला पाहुणा, झोपीचा पाहुणा.
खरं काय सांगते, वरी गेलो.
हां
मी एक म्हणणं साहजिक आहे, कारण त्याचा रोजचा अनुभव आहे मला, मी वरीही जाते.
हे आलं
पण गायत्री
लगेच माणसाला हेरतंय रे.
पोरींना लगेच कळतं का ना वाईट नजर.
हाय सगळ्यांना. जय शिवराया, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र. दादा स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. बाकीच्यांनी मराठीतूनच कमेंट करा सगळे. काय झालं दिसत नाही तुम्ही? दिसत नाही, मी जरा चाललं होतं बाहेर बोलत होते. दादा दुसरी कमेंट मराठीतून करा, इंग्लिश वाचा येत नाहीये मला. आणि स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला सगळ्यांचं. छान कमेंट केल्याबद्दल. अशा छान छान कमेंट करा. त्या दिवशी लाईव्ह घेतली असले ती काय म्हणतात ना, आता तसल्याच नाव बी वाटत नाही, उगं कसले बी कमेंट करतात. झालं का चहा पाणी? चहा पाणी नाही झालं दादा, अजून व्हायचंय आता. हे काय चहाचीच तयारी चालली होती ना. उद्या शू उद्या शूटिंग शूटिंगची तयारी, मैत्रीण येणार आहे माझी, त्याच्यामुळं चाललंय पटापटा. म्हणलं आवरावं लवकर. मी तर तुम्हाला शाळेत जाता नाही जावा म्हणतो होतो, तुम्ही गेले नाही. आता शाळेत जायला आता जायला काही माणूस कुठल्याही वया शाळा शिकते त्याच्याबद्दल नाही काय विषय म्हणा. घरचं काम, स्वयंपाक, खाणं पिणं, लेकराला शाळेत सोडणं, परत मला कुठंतरी चार पैशाचं काम करावंच लागतंय. त्याच्यामुळे शिक्षण अधुरं राहिलं ते राहायचं. काय करायचं, लय अवघड आहे.
शिक्षणाचा लय विषय हार्ड आहे हो. शिक्षण कधी वायाला जात नाही. माझी अवघी कंपल्सरी म्हणजे काय म्हणतात त्याला, अवघी दुसरी शाळा झालेली आहे, दुसरी, फक्त आणि फक्त दुसरी. त्याच्यामुळे इंग्लिश वाचायला येत नाही, मराठी येते. कमेंट करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. तर मी चहाला ठेवते. दादा, तुमचं झालं का चहा पाणी?
बंद कर.
आळूच्या वड्या करायच्या, हाटी भाजी करायची गरगट्याची, गरगट्टा.
पेरू कोणी खाल्ला का?
होता ना तिथे एक थोडं.
खाल्ला कोणी तर? काय अगं लेकरं.
कोणी खाल्ला का? नाही खाल्ला ना?
आपण वास आलाय मला आले आले म्हणून मी पेरूकडे बघितलं. किती अवघड असावं. जा रे बाबा तिकडं. काका असलं काय?
Like done. हा दादा, तुम्ही लाईक केलेलं कळलं ना मला पहिल्याच्याला ना.
काय केलं का तुझ्या?
हाय. चहामध्ये थोडी विलायची, चहामध्ये थोडी विलायची, हा विलायची टाकायची ना, टाका. आम्हाला कमीत कमी वास तरी येईल चहा नाका मिळवना.
खाऊ का मी खिचडी?
आम्हाला कमीत कमी वास येईल चहातनं वास का मोबाईल मधनं कसा वास येईल दादा तुम्हाला?
खिचडी खाऊ का?
हो हो.
चमचा आहे का? आण जरा शंभू. आणि ते दरवाजा बंद कर आणि
विलायचीचा वास कसा येईल विलायचीच्या चहाचा?
कढीला.
दादा तुम्ही सोलापुरात कुठं असे राहताय? ते प्रेम कॉल करतात बघा, त्यांचं काय नाव, माझं नावच ध्यानात येणार बघा त्यांचं. व्हिडिओ बघते मी रोज त्यांचे. ते पण सोलापुरातच राहतात. आत्ता लग्न झाले बघा, मला वाटतं उन्हाळ्यात लग्न झाले त्यांचं. हा दिसत नाही, दिसत नव्हते आधी, हा आता दिसते. मोबाईल माझा चायनाचा आहे त्यामुळे. <laughs> हो का, बरं आहे मग. मोबाईल माझा चायनाचा आहे त्याच्यामुळे काय पण होऊ शकते. हा ना, चहाचं म्हणजे चवरून काय बी होऊ शकते म्हणायचं. बरं आहे मग, चांगली गोष्ट आहे. हा बरं, भरपूर भरपूर जण आहेत व्हिडिओ करणारे. हा प्रँक कॉलचं ना, भरपूर आहेत, पण त्यांचं नावच माझ्या ध्यानात येई नाही. कमेंट करा सगळी, कमेंट करा. दादा तुमचं चॅनल मॉनिटाईज झालंय झालंय का?
काय आणलं?
असं कटोरा.
काय हा
कटोरा.
पैसे कुठलं तुझ्याकडं? दळण नाही आणलं.
माया.
येईल ना बाहेर. बाहेर भाजी नेऊन हे करते. सगळ्यांनी कमेंट करा, असं नाही की एकानेच कमेंट करा म्हणून. मी सगळ्यांच्या सगळ्यांच्या कमेंट वाचते, सगळ्यांनी कमेंट करा,
दिलं होय त्याला.
कमेंट करा, कमेंट. नाही ते दिला त्या हांड्यावर नीट जा बरं बाहेर. सर हांड्यावर जा. कमेंट करा, कमेंट. अरे तू कशाला करा तिथं घासाय टाकलाय? घे इकडं.
ठेवलाय.
अरे कशाला ठेवलाय बाळा? मी <laughs> मी केव्हाचा कमेंट करतो, चहा पण मिळाला नाही मला. हो चहा मोबाईल मधलंच पे आता. शंभो साखर चाल, साखर चाल रे तिथला पिशवीत आहे.
आणि ते पॅकिंग कधी त्याचं काय ते आपण करते ना, तुझं तू कर ना तिकडं. काय लागत तिथे? काय करू जायला जागा भेटली.
चाललंय बघायला.
चांगली जागा भेटली आपण कसं जाऊन बसून पळाला बरोबर.
चॅनल चॅनल मोनोटाईज आहे का? होय, बरं आहे मग.
त्याच्यात काय आहे ते
पेमेंट भेटलं का नाही तुम्हाला अजून? मला तर काय नाही अजून, म्हणून म्हणते. माझा वॉच टाइम नाही पूर्ण झालेला अजून. वॉच टाइम लय कमी आहे माझा. दिवसांदिवस वॉच टाइम कमीच होते पण वाढतच नाही. काय करावं, लय टेन्शन आहे. व्ह्यूज पण येतात शंभर, दीडशे, पाचशे, सहाशे, एखाद्याला याच्यात हजार, बाराशे असं. एक व्हिडिओ गेलेला आहे माझा, जवळजवळ मला वाटतं पन्नास हजारावर गेलेला आहे. मोठा सहा मिनिटाचा आहे. त्याच्यावर बाकी नाही, एखादा एखादा हजार, दोन हजार.
मी नाही केला.
नाही आवडला.
अरे बाबा थांब की!
राडा आवडते सगळं.
अरे बाबा, तुम्हाला मी सांगत जा.
तुम्हाला लिंक दिली होती, त्यावरून व्हिडिओ बनवा. अहो ते लिंकच सर्च व्हायना. मी नाव वाचून ते नाव टाकून सर्च केली पण येईना ते लिंकचं ना, हेच येईना, व्हिडिओच येईना. नाव होतं तुमचं, तुम्ही टाकलं त्या लिंकचं नुसतं, पण ते डायरेक्ट ती लिंकच पाठवा ना मला. इंस्टाला आहे का तुम्ही दादा? इंस्टाला हाय करा मला, मग तिथं पाठवा लिंक वाटल्यास. shubhangi zombade हीच आयडी माझी इंस्टाला पण.
माझ्या सासूचं नाही पहिल्यांदा सोमवार मग सुलाक्षर मग
मी लाजला मी कढई सोडा ना
आ दोन चार दिवस आलाय ना, आता लाजायला वाट्या.
मला उलट तुझ्या बरोबर आपण चांगलं बोलू, फक्त त्या भानगडीत पडू नको होय का काकू?
हा.
इंस्टाला दादा मला हाय करा, तिथं बोला मला, मग सांगते मी काय. Watch time time watch time वाढण्यासाठी हो करा ना दादा मदत.
मग आलाय का खरं म्हणून?
वाय टी स्टुडिओवर जाऊन
खरं आलाय का शंभर? बघायला दोन आहेत, खायचे का?
हॅशटॅग बघा, काय घ्या घ्यावा लागतो, त्यामुळे व्हिडिओ व्हायरल होतो, मग वॉच टाईम वाढतो.
दोन आहेत बघ. दोनच आहेत, खाय.
आता ते मला बघावं लागेल आता.
होय चिंगे, आता टीव्ही बघायची
बघ बरं, ए ऐक ना, कमेंट वाचते.
आणखी इथं ठेव.
म्यूट कर, म्यूट कर, बॅक कॅमेरा कर, म्यूट कर. या आतमध्ये. काय आणलंय बाबा भागा?
सर काय एवढं किती?
नाही तर मी तुम्हाला व्हिडिओ ब बनवून देतो, ते तुम्ही यूट्यूबवर अपलोड
देऊ तुला? नाही जा. बाद झाली मला. खरं तर. अगं एवढं आहे काय ग कांदू?
मला लाज वाटते.
करा.
बरं वाटतंय ना पण.
ऐक ना. हो दादा, पण ते वाईट स्टुडिओमध्ये पण कसं बनवायचं ते मला बघावं लागेल आता. आणि तुम्ही व्हिडिओ कसले बनवून देताय मला, म्हणजे नाही का, आता काय म्हणते त्याला, फेस टू फेस तर माझाच आहे ना चॅनलला, त्याच्यामुळे माझेच व्हिडिओ चालणार. त्याच्या दुसऱ्याचे व्हिडिओ पडले की कॉपीराईट पडतोय. दुसऱ्याच्या चेह ह्याचा चेहऱ्याचे व्हिडिओ पडले की कॉपीराईट पडतोय.
बघू आता तुम्ही ही माहिती दिली, ही मी प्रयत्न करून बघते. बघू जमलंच तर झालं तर बरंच आहे. इंस्टाला हाय करा मला, हाय पाठवा.
खायचं असेल तर खा, हो नको उपची
shubhangi zombade हीच I D आहे माझी.
शपथ.
बघू ही तुम्ही सांगितलेला प्रयत्न मला जमलं तर मी बघते, प्रयत्न करून बघते, मला जमलं तर बरं आहे.
आणि काकू हे दोनदा म्हणलाय मला नाही आवडत नाही. मी सांगणार आहे, असलं पटत नाही मला.
सॉरी, खा तुला काय असेल तर खा.
चला बाय, ठेवते मी. इंस्टाला हाय करा मला दादा, मी तिथं बोलू मग त्या विषयावर.
खाली बघ, टीव्हीच्या खाली बघ ना धुरळा, बघ टीव्हीच्या खाली, टीव्हीच्या खाली बघ धुरळा.
काय?
अगं काय नाही.